नमस्कार मित्रांनो, तुम्ही अनेक वेळा gateway of india पाहिला असेल किंवा gateway of इंडियावरून एलिफंटा केव्ज किंवा अलिबाग या ठिकाणी प्रवास केला असेल, पण तुम्हाला माहिती आहे का की ब्रिटिशांनी इतकी मोठी वास्तू ही या समुद्रकिनाऱ्यावर का बांधली? तर त्याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आपण आज gateway of india येथे आलेलो आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये थांबा आणि आपण gateway of इंडियाबद्दलची सर्व जी हिस्ट्री आहे, इतिहास आहे आणि आजूबाजूला काही स्मारक आहेत ते सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. 1911मध्ये ब्रिटिशांनी आपली राजधानी ही कलकत्त्यावरून दिल्लीला शिफ्ट केली होती. त्यावेळी मोठा इव्हेंट आयोजित करण्यात आला होता, त्याला नाव होतं की दिल्ली दरबार. त्याला इम्पेरियल दरबार म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि अशाच वेळी पहिल्यांदाच जो ब्रिटिश साम्राज्याचा राजा होता, राजा जॉर्ज पंचम, किंग जॉर्ज पाचवा म्हणून असं ज्याचं नाव होतं, तो आणि क्वीन मेरी हे दोघेजण भारत भेटीला आले होते. तर आता ही जसं की राजकीय आता गोष्टी घडत असतात, राजकीय इव्हेंट असतात, अशा वेळीसुद्धा राजकीय नेता येत असला की मोठं मोठं आयोजन केलं जातं. त्याचप्रमाणे ब्रिटिशांनी आपल्या साम्राज्याचं जे सामर्थ्य आहे ते दर्शवण्यासाठी मोठी इमारत उभारण्याचं ठरवलं, जे की या अपोलो बंदरामध्ये, म्हणजेच त्याला जुनं नाव होतं पालवा बंदर. पालवा माश्याचे मासेमारी केली जायची म्हणून त्याला सुरुवातीला नाव होतं पालवा बंदर. नंतर त्याचं नाव पडलं अपोलो बंदर. अपोलो बंदरवरून आता gateway of india म्हणून हे प्रसिद्ध आहे. तर इथेच एक मोठं वास्तू उभी करायची असं ब्रिटिशांनी प्लॅन बनवला आणि त्याच प्लॅनचं परिणिती म्हणून आता ही आपल्यासमोर मोठी वास्तू उभी असलेली दिसते. जॉर्ज पंचम आणि क्वीन मेरी यांचं आगमन इथे जवळपास 1911मध्ये इथे झालं, परंतु त्यावेळी ही वास्तू इथे उभी नव्हती. त्यावेळी फक्त एक तात्पुरती वास्तू ती उभी करण्यात आली होती आणि या वास्तूचं पायाभरणी 1911 साली झाली आणि हे संपूर्ण बांधकाम पूर्ण होण्यासाठी जवळपास 13 ते 14 वर्ष गेली आणि हे बांधकाम पूर्ण झालं ते 1924 साली, म्हणजे चालू असलेले 2024 हे वर्ष आणि 1924ला सुरुवात, म्हणजे जवळपास 100 वर्ष या वास्तूने पूर्ण केलेले आहेत. या वास्तूची रचना ही स्कॉटिश आर्किटेक्ट म्हणजे रचनाकार होते जॉर्ज विटेट यांनी या वास्तूची रचना केली. त्यांनी मुंबईमध्ये पाहिलं तर KEM hospital आपण पाहिलं असेल, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय पाहिलं असेल, इत्यादी मोठ्या मोठ्या वास्तूंची सुद्धा रचना केली होती. ही वास्तू बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट हे गॅमन इंडिया या कंपनीला मिळालं होतं आणि त्याचं आर्किटेक्ट होतं, स्कॉटिश आर्किटेक्ट होतं, ज्यांचं नाव होतं जॉर्ज विटेट. एक फाउंटेनसुद्धा त्यांच्या नावाने आतमध्ये आहे, तो आपण पाहणार आहोत. आणि ही वास्तू पूर्णतः बांधलेली होती, ते बांधकाम करणारे इंजिनियर मराठी माणूसच होते, त्यांचं नाव होतं राव बहादूर यशवंतराव देसाई आणि त्यांच्या नावाने सुद्धा समोर एक चौकसुद्धा आहे. gateway of india हे इंडो गोथिक वास्तुशैलीमध्ये साकार केलेलं आहे. इंडो म्हणजे इंडियन, जे की गुजरातची वास्तुकला शैली आहे, ज्यामध्ये नक्षीदार जाळीकाम असेल किंवा मिनार असतील, आणि गॉथिक म्हणजे जे युरोपियन, प्रामुख्याने इंग्लंडमध्ये आपल्याला भक्कम असं पाया असलेल्या इमारती पाहायला भेटतात, या दोघांचं मिश्रण असलेले हे gateway of india आपल्याला इथे साकार केलेलं पूर्णतः पाहायला मिळतोय. हे जे बांधकाम करत असताना त्याला पूर्ण जो मटेरियल वापरलेला आहे तो बेसॉल्ट खडक वापरलेला आहे, लाईट पिवळ्या रंगाचा. आता तुम्ही मुंबईमध्ये आजूबाजूला फोर्ट एरियात फिरलात ना तर भरपूर अशा बिल्डिंग मिळतील आपल्याला पाहायला की ज्यामध्ये पिवळ्या रंगाचा बेसॉल्ट खडक वापरलेला आहे. कारण हाच की आपण लहानपणी भूगोलाच्या अभ्यासामध्ये वाचलं असेल की दख्खनचं पठार हे ज्वालामुखीचा उद्रेक आणि जो लावा तयार झाला तो थंड झालेलं पठार आहे आणि तेच खडक जे मिळतं ते आजूबाजूला इथे जवळपास उपलब्ध आहे. इकडच्या परिसरामध्ये तेच खडक इथे वापरलं गेलेलं आहे. जे जाळीकाम आणि नक्षीकाम आहे ते ग्वाल्हेरमधून बनवून इथे आणलेलं आहे. gateway of इंडियाच्या कुंपणामध्ये आजूबाजूला छोटे छोटे स्मारकसुद्धा आहेत, ते सुद्धा आपण पाहणार आहोत आणि त्याचं विशेष महत्त्व ऐतिहासिकदृष्ट्या काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. माझ्या मागे इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. तो 26 जानेवारी 1961 रोजी जेव्हा संयुक्त महाराष्ट्राची स्थापना करण्यात आली तेव्हा इथे तो स्थापन करण्यात आला होता. या जागी आधी जो भारत भेटीला ब्रिटिश राजा होता जॉर्ज पंचम आला होता, त्याचा पुतळा आधी इथे होता. त्याच्या जागी आता छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ असा पुतळा इथे बसवण्यात आलेला आहे. तो मागे आतमध्ये जाण्यासाठी कोणताही इथे सध्या चान्स नाही आहे, बाहेरूनच आपण याची माहिती घेतोय. आतमध्ये आता gateway of इंडियाच्या आतमध्ये सुद्धा नौसेनेचं काही कार्यक्रम होणार आहे 4 डिसेंबरला आणि त्याची प्रॅक्टिस चालू आहे, त्याच्यामुळे सर्व बंदिस्त केलेली आहे जागा, त्यामुळे इथूनच आपण पाहूयात हे स्मारक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या मागे जो आपल्याला फाउंटेन दिसतोय तो संगमरवरी दगडामध्ये बनवलेला आहे आणि संपूर्ण मुंबईमध्ये पब्लिक प्लेसमध्ये असणारा असा एकमेव फाउंटेन आहे असं सांगण्यात येतंय आणि त्याचं नाव आहे विटेट फाउंटेन, जो की gateway of india जो ज्याने बांधला त्याचा आर्किटेक्ट होता स्कॉटिश आर्किटेक्ट, त्याचं नावावरून या फाउंटेनला इथे नाव देण्यात आलेलं आहे. हे समोर gateway of इंडियाच्या उजव्या बाजूला हा जो फलक दिसतोय तिथे आधी जुना फलक होता पिवळ्या रंगाचा, जो की 1948 साली बसवण्यात आला होता. त्या बोर्डाचं महत्त्व असं, सुरुवातीला ब्रिटिश काळात मुंबईला बॉम्बे म्हणून संबोधलं जायचं, पण 1948 साली BMCने इथे एक बोर्ड बसवला होता. त्याच्या एका बाजूला मुंबई हे देवनागरी लिपीमध्ये लिहिलं होतं आणि दुसऱ्या बाजूला इंग्लिशमध्ये मुंबई असं लिहिलं होतं. तर आता तो बोर्ड इथून हटवलेला आहे आणि त्याच्या जागी एक नवीन बोर्ड लावलेला आहे की त्याच्या या बाजूला सुद्धा मुंबई जो की देवनागरी लिपीमध्ये लिहिलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा मुंबई हे सुद्धा नाव देवनागरी लिपीमध्ये लिहिलेलं आहे.
आपण इथून आता पलीकडच्या बाजूला जाऊया. स्वामी विवेकानंद शिकागोला इथूनच गेले होते आणि जगात गाजलेलं भाषण त्यांचं शिकागोला झालं होतं. त्या स्मृतिप्रित्यर्थ स्वामी विवेकानंदांचं असं भव्य असा पुतळासुद्धा आपल्याला दिसतोय. स्वामी विवेकानंदांच्या पुतळ्याच्या डाव्या बाजूला आपण गेलो तर समोरसुद्धा आपल्याला एक छोटंसं स्मारक दिसतोय, त्यालासुद्धा एक ऐतिहासिक महत्त्व आहे. महात्मा गांधी जेव्हा आफ्रिकेवरून भारतामध्ये आले ते सुद्धा इथेच या बंदरामध्ये उतरले होते. तर त्याचीसुद्धा आठवण म्हणून इथे एक छोटंसं स्मारक उभारण्यात आलेलं आहे. महात्मा गांधी हे 9 जानेवारी 1915 रोजी याच बंदरामध्ये आफ्रिकेवरून आले होते आणि त्याची स्मरण म्हणून 9 जानेवारी 2015 रोजी हे बोर्ड इथे स्थापित केलं गेलं. त्याचं उद्घाटन केलं होतं नितीनजी गडकरी आणि तोच दिवस आज आपण भारतीय प्रवासी दिन म्हणून साजरा करतोय. तर त्याचं हे स्मारक छोटंसं मुंबई पोर्ट ट्रस्ट. आजूबाजूच्या परिसरात आपल्याला फोटो काढण्यासाठी भरपूर असे फोटोग्राफर दिसतात. आताचा जमाना हा मोबाईलचा आहे, तर थोडासा त्यांच्या धंद्यावर सुद्धा परिणाम झाला असेल. आता त्यांचा काय रेट आहे ते एकदा विचारूया आपण एकाला. दादा, काय रेट आहे फोटोचा?
50 रुपये.
50 रुपये एक फोटो आणि लगेच मिळतो ना?
लगेच लगेच एक मिनिटामध्ये भेटणार.
मोबाईलच्या जमान्यात तुमचा बिझनेस होतो का जास्त असं?
कैमरा भी तो आ गया DSLR, पहले SLR चलता, अभी DSLR आ गया।
ओके, म्हणजे बिझनेस आहे तसा आहे, येतात लोक.
टेक्नोलॉजी भी बढ़ रहा है। हाँ, हम लोग फोटो नहीं दे पाते, इतनी पब्लिक आती है।
ओके, म्हणजे बिझनेससुद्धा जोरदार आहे. मला असं वाटलं की मोबाईलच्या जमान्यामध्ये बिझनेस कमी होत असेल, परंतु तसा काही परिणाम त्यांच्यावर झालेला नाही आहे. इथून आपल्याला boat ride मिळणार आहे. अर्धा तास समुद्रामध्ये फिरून घेऊन येतात. काका, किती रुपये घेतात अर्ध्या तासाचे?
130।
130. आणि कुठून कुठून फिरून आणतात?
इसमें खाली आधा घंटा बोट राइड है।
कुठून फिरून आणतात तरी पण?
3 किलोमीटर जाता है, 3 किलोमीटर।
130 रुपयामध्ये अर्धा तास boat ride. एक कोणाला जर समुद्र सफारी करायची असेल तर त्यांच्यासाठी खूप चांगला ऑप्शन आहे. फक्त अर्धा तास फिरून यायचं. ब्रिटिश काळात असा एक काळ होता की इथून या अपोलो बंदरातून फक्त ब्रिटिशकालीन मोठे मोठे गव्हर्नर, अधिकारी किंवा फक्त जे राजघराण्यातील लोक होते तेच फक्त इथून प्रवास करायचे.
अजून एक या gateway of इंडियाची विशेष गोष्ट म्हणजे जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतातून ब्रिटिश परतायला सुरुवात केली, तर शेवटची जी ब्रिटिश बटालियन होती, शेवटचा जो ब्रिटिश होता तो इथूनच या अपोलो बंदरातून अर्थातच gateway of इंडियामधून 28 फेब्रुवारी 1948 रोजी आपल्या मायदेशी परतला. तर मित्रांनो, आजचा हा आपला ब्लॉग इथेच संपवतोय. कृपया आपल्या प्रतिक्रिया देऊन कमेंटच्या स्वरूपातून सांगा की ब्लॉग कसा झाला आणि पुन्हा एकदा भेटूया एका नव्या जागेवर नव्या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.